फोटो सगळ्यांनी त्याच बाजूने आणि ऊन त्या बाजूने आहे ना, म्हणून अंधार पडतो.
कुठे आहे
आज मन्या आपल्यामध्ये नाही आहे, काय तुमच्या भावना आहेत?
मी आज खरं तर मन्यासाठी मुंबईवरून इथं आलेलो आहे आणि मन्याविषयी बोलायचं म्हणजे अशा भावना आवरत नाही, म्हणजे कसं त्यांनी भरपूर घाट गाजवलेले आहेत आणि यूट्यूबच्या मार्फत आम्ही मुंबईच्या ठिकाणी सुद्धा आस्वाद घेतो बैलगाड्यांच्या शर्यतीचा. आणि खास त्याच्या कारकीर्द सांगायची तेवढी मी आता धावले लिहिलेले आहेत, भाषणात बोलणारे वेळ दिला, संधी दिली तर बोलायला लिहून आणले.
नाही संधी मिळाली तुम्ही तुमच्या भावना इथे व्यक्त करा, हे सगळीकडे पोचणारच आहेत.
खरं सांगायचं म्हणजे त्याची कारकीर्द खूप मोठी आहे. आदत वयापासून तर 18 वर्ष अविरत प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी खरं तर धावलं आहे. मालकाच्या बरोबर सगळ्या प्रेक्षकांचा मन्या होता, एकटा मालकाचा मन्या नव्हता असं थोडक्यात सांगायचं. कारण की प्रेक्षकांचं प्रेमच एवढं होतं, प्रत्येक घाट त्यांनी गाजवलेले. खेड, आंबेगाव, जुन्नर, हवेली, मावळ सगळे 6-7 जेवढे तालुके आहेत सगळ्या तालुक्यात त्याचं नाव आहे. पण ते अविरत मला वाटत कुठला बैल करू शकतो. सगळ्यांची बैलं सारखीच आहेत, असं नाही का कुठल्या बैलाला कमी जास्त लेखून चालणार नाही. पण मन्या एक वेगळा योद्धा होता, हे खरा विठ्ठल होता. त्याची कारकीर्द संपू शकत नाही. आज तुम्ही बघताय सगळी मांदियाळी इथं वाफगावच्या गावाला पोचलेली आहे आणि सगळ्यांच्या भाषणातून तुम्हाला कळलंच त्याचं सगळ्या व्यक्तींचं असणारं प्रेम सगळे मनोगत व्यक्त करतीलच. धन्यवाद. एवढं सांगून दोन शब्द.
नाव काय तुमचं?
रुपेश चौधरी, राहणार गावडेवाडी.
कुठून आला? राहता कुठून? कुठून आला तुम्ही?
आता मी सध्या मुंबईवरून आलेलो आहे, काय फक्त मन्याच्या प्रेमाखातीर आलेलो.
अखिल बैलगाडा क्षेत्रातील मोठं नाव म्हणजे मन्याभाई. जवळेकरांचा हा मन्याभाऊ आता आपल्या मन्याभाई आपल्यात नाही आहे आणि ह्या मन्याभाईच्या आज दसक्रिया आहे. त्या दसक्रियेसाठी पुणे जिल्ह्यातून अनेक ठिकाणावरून त्याचे चाहते आलेले आहेत. तर हे नारायणगाव इथून आलेले आहेत. काय तुमच्या भावना आहे मन्याविषयी, काय सांगाल?
आज इथे येऊन खूप दुःख झालेलं आहे. आत्तापर्यंत असा बैल कोणी नाही, मन्यासारखा बैल आत्तापर्यंत झाला नाही. आणि मन्याची बारी जिथं असेल तिथं आम्ही प्रत्येक ठिकाणी घाटात जायचो. फार आळेफाटा, नारायणगाव या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. जिथं बारी असेल तिथं आम्ही प्रत्येक ठिकाणी मन्याची बारी पाहण्यासाठी कुठे बारी असू दे ते जायचो. आज दसकऱ्यासाठी आम्ही कधी माणसांच्या दसकऱ्याला नाही गेलो, पण आज मन्याच्या दसकऱ्यासाठी आलेलो एवढ्या लांबून.
त्याच्या स्मरणात असलेल्या काय आठवणी तुमच्या?
दसकऱ्याला मरणात अशा आमच्या वडगावच्या घाटात त्यांनी आत्तापर्यंत प्रत्येक, हो, मन्याचा जो घाट आहे तो वडगाव कांदळे घाट, आम्ही त्याच गावचे तिकडचे.
त्याचा आवडता घाट होता.
तर तो प्रत्येक वेळेस त्या घाटात बारी हातूनच करायचा. जेवढ्या बाऱ्या झाल्या आत्तापर्यंत त्याचा तो रेकॉर्ड तोच मोडतो.
तुम्हाला घटना समजल्याबरोबर तर काय तुमच्या काय भावना होत्या?
आम्ही सकाळीच व्हॉट्सअपला मेसेज पाहिला सकाळी उठल्यानंतर, तर मनात असं दुःख वाटलं की मन्या गेला आपला, आता पुन्हा परत घाटात दिसणार नाही मन्या.
तुम्हाला अशी कुठली रुखरुख आहे की मन्याच्या विषयी अति खूप जुगलबंदी झाल्या, म्हणजे बंटी शेट असेल, वरपे मामांचा हेरा असेल, खूप जुगलबंदी झाल्या, पण त्यात अशी एखादी राहिलेली जुगलबंदी तुम्हाला असं काय रुखरुख लागली?
हेरा. राहिली एकच जुगलबंदी, ओम्या आणि मन्या, तीच
म्हणजे अनेक बैलगाडा शौकीनांच्या मनात ती रुखरुख आहे.
ती खंत राहिली. ती एक जुगलबंदी झाली असती तर मग डोळ्याचे पारणं भेटले असते.
म्हणजे टाळगाव चिखलीमध्ये जी जुगलबंदी झाली, 12-4मध्ये दोघांनी बारी भिडवली, त्यानंतर अशी जुगलबंदी झाली असती तर एकदम.
हो, मन म्हणजे प्रत्येकाच्या मनातली इच्छा राहून गेली तेवढी.
नाव काय तुमचं?
विक्रम काळे.
मी आज अवदरवरून याच ठिकाणी खास मन्यासाठी आलेलो आहोत. आणि मन्याची वारी कुठं असली, किती वाजता लवकर टोकन असला तरी मी 4 वाजता उठून त्याच ठिकाणी जात होतो. मन्यावरती असणारं प्रेम, ज्या दिवशी ही बातमी कळली त्या दिवशी मी वडगाव मावळ याच ठिकाणी कामानिमित्त असताना अचानक अंगावरती काटा आला आणि एकदम असे डोळे पाणावले. आणि मी ही बातमी घरी गेल्यावरती सांगितले, अक्षरशः माझा लहान मुलगा 5 वर्षाचा आहे, तो डसा डसा रडू लागला. आज सुद्धा त्याची इथं येण्याची इच्छा होती, परंतु आजारी असल्यामुळे मी त्याला आज आणलेलं नाही. आणि सकाळी 5 वाजता आम्ही निघालो अवदरून आणि आता ह्याच ठिकाणी आलेलो आहोत.
नाव काय तुमचं?
रामदास धोंडू बारमाळे, अवदर.